सिंह राशीचा पती आणि तूळ राशीची पत्नी. सिंह राशीचा पती तूळ राशीच्या पत्नीबरोबर फार कमी वेळ खुश राहू शकतो. त्याचा स्वभाव तिच्या बरोबर उलट असतो. त्याच्या वागण्याला मोजमाप, मापदंड वगैरे नसतात. खुल्या मैदानात मोकळ्या आकाशाखाली मुक्तपणे दौडणाऱ्या घोड्यासारखे त्याचे जीवन असते. बेफाम आणि बेदरकार. आणि पत्नी तूळ राशीची, जी सतत विचार करत असते. तराजूची दोन पारडी जशी खालीवर होत असतात तशी तिची मनस्थिती असते. लवकर निर्णय घेणे तिला आवडत नाही. प्रत्येक गोष्टीची सखोल चाचपणी केल्यावर, फायद्या तोट्याचा विचार केल्यावर ती निर्णय घेत असते. तूळ राशीची पत्नी शांत, संयमित, प्रत्येक गोष्ट तोलून मापून करणारी. आता हेच पहा ना, समजा सिंह राशीच्या पतीने काही मित्रांना घरी जेवायला बोलावलं आहे, तर तूळ राशीची पत्नी सगळा मेनू छान तयार करते, टेबल सजवते, क्रॉकरी मांडते, पण स्वयंपाक चवदार आणि अगदी मोजून केल्यासारखे करते. आणि दोन मित्र न बोलवता अचानक जास्त येतात आणि स्वयंपाक कमी पडतो. सिंह राशीच्या पतीला मग ते खूप अपमानास्पद वाटतं. तो तूळ राशीच्या पत्नीवर भडकतो. इतकं तोलून मापून केलंस की त्या दोघांना सगळं संपलं म्हणून सांगायची पाळी आली. हात जरा सैल सोडून स्वयंपाक करत जा. आणि तूळ राशीच्या पत्नीची प्रतिक्रिया अशी असते की दोन जणांना न सांगता अचानक जेवायला या असं आमंत्रण तुम्ही दिलतच का? आयत्या वेळेस मी स्वयंपाक कुठून आणू? खर्चाच्या बाबतीत सुद्धा तूळ राशीची पत्नी विचार करून वाणसामानाची यादी तिच्याजवळ असलेल्या रकमेपर्यंतची तयार करते आणि पती महाशय न कल्पना देता भरमसाठ वस्तू घेऊन बिल देण्याच्या काउंटरवर उभे असतात, ज्यातील निम्म्या तरी वस्तू गरजेच्या नसतात. एखाद्या वस्तूचं बाहेरचं पॅकिंग खूप आवडलं म्हणून सुद्धा सिंह राशीचा पती ती वस्तू पटकन उचलून घेतो आणि इकडे तूळ राशीच्या पत्नीने गरज असलेल्या वस्तूंमध्ये सुद्धा प्राधान्यक्रम आखून मग त्या वस्तूंची किंमत दुसऱ्या ठिकाणी मिळते त्यापेक्षा कमी किमतीत आहे ना, दर्जा चांगला आहे ना, याची खात्री करून मग ती वस्तू उचललेली असते. तूळ राशीच्या पत्नीच्या प्रेम प्रणयाच्या कल्पना बऱ्याच वेगळ्या असतात. ती हळूवार संगीत, मंद वारा, शांत एकांत, धुंद संध्याकाळ, मदमस्त मोगरा असं काहीसं अपेक्षित धरत असते. तरल, हळूवार, थरथरणारा स्पर्श अशी तिची वैशिष्ट्ये असतात.
तर सिंह राशीचा पती त्याच्या आत्मप्रौढीतून बाहेर पडला, त्याचा मूड वगैरे ठीक असला, बाहेर कुठे बाचाबाची करून आलेला असला तर पत्नीचा कुठे थोडा विचार करतो. तिला राजी करणे, वातावरण निर्मिती करणे वगैरे गोष्टी कोसभर लांब असतात. मुलांचे संगोपन तो पत्नीवर सोडून देतो, कारण त्याच्यापेक्षा तूळ राशीची पत्नी मुलांना जास्त मायेने सांभाळते हे तो ओळखून असतो. पण या सगळ्यात तूळ राशीच्या पत्नीची मात्र एकाकी अवस्था होते. पतीशी बऱ्यापैकी मतभिन्नता असते, म्हणून तूळ राशीची पत्नी सिंह राशीच्या पतीबरोबर तडजोड करते, पण मनापासून खुश नसते. आणि त्यातूनही मी खुश आहे असं सांगत असली तरी तिच्या स्वत्वाला तिने तिलांजली दिलेली असते.